घरातील निगेटिव्ह एनर्जी असल्याची 8 लक्षणे. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं गळून गेल्यासारखे वाटते. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. घरातील साहित्य सतत तूटफूट, TV, fridge, washing machine, मिक्सरची electronic साधने वारंवार खराब होतात. घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाही. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. कामाच्या शेवटच्या टप्प्यात अडकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडणे. घरात कुणीतरी असल्याचा भास होणे. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही कसं ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या. त्यात पिण्याचे पाणी भरा. थोडेसे गंगाजल मिसळा. मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. 24 तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय करू नये. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरी, मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित करून 3 वेळा उतरवा. किचनमध्ये लाल कपड्यात 1.25 किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची पुरचुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात किंवा तलावामध्ये टाकून द्या. घरात हनुमान चालिसा ऐका. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूंनी दिवे प्रज्वलित करा.